हॅलो, हाय, नमस्ते. मी चैताली. तर मी डायरेक्ट व्लॉग मापणमधून सुरुवात केला आहे. मी इथे आता मापणमध्ये विजयलक्ष्मी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक यांनी भव्य लोन महोत्सव आयोजित केला आहे मोबाईलवर, तर तिथे आलो आहोत. मी गौरी पण आहे माझ्यासोबत. तर गौरीला मी पिकअप पाटमधून पिकअप केलेलं आणि डायरेक्ट आम्ही इथे आलो. हां.
मी म्हाप मी पाटातलीच आहे, इथलीच आहे.
हां, मग हिला कॉन्टॅक्ट करायला नाही हवा.
वर्गाशी
नंबर नाही भेटला फक्त. सगळ्या प्रकारचे मॉडेल्स आहेत. या सगळ्या मॉडेल्स फायनान्स करून दिलं जातं. तर तुम्ही हा दोन दिवसाचाच अ, मेळावा आहे, एकवीस आणि बावीस तारीखपर्यंत डिसेंबरला. तसं यांचं कुडाळमध्ये पण शॉप आहे, विजयलक्ष्मी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक, आशीर्वाद एव्हेन्यू कॉम्प्लेक्स आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे त्याच्या ऑपोजिटला. तर तिथे पण यांचं शॉप आहे, तर तिथे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. यावर फ्री गिफ्ट्स वगैरे दिले जातील. जर अजून जर माहिती हवी असेल, लेटेस्ट मॉडेल वगैरे कुठचे आहेत किंवा मोबाईल रिलेटेड कुठचे इश्यू असतील, ते रिपेरिंग वगैरे पण ह्यांच्या शॉपमध्ये करून दिलं जातं. तर तिथे पण तुम्ही जाऊ शकता, शॉपला व्हिजिट करू शकता. आणि प्लस बजाज फायनान्सकडून लोनची पण व्यवस्था केलेली आहे.
तुम्ही विजयलक्ष्मी मोबाईल शॉपमध्ये या, तुमचा जुना फोर जी मोबाईल घेऊन या आणि नवीन फाईव्ह जी मोबाईल घेऊन जा.
ते कोण कुठचा पण कस्टमर आला तरी इथे आम्ही लोन करून देणार त्यांना.
आता विचार कसला करता? बेस्ट डीलसाठी आजच संपर्क करा.
फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागतं लोनसाठी बजाज फायनान्स.
विजयलक्ष्मी मोबाईल शॉप, म्हापण बाजारपेठ, प्रोपरायटर नितेश परब.
आणि ही ही भैरवी मॅडम
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा डबल झिरो झिरो सहा अठ्ठ्याहत्तर.
ही लोन देते सगळ्यांना. सगळ्यांनी या लोन घ्यायला.
डिस्काउंट आहेत की नाही बंपर ऑफर?
कस्टमर आता येत आहेत हळूहळू.
चला तर मग घाई करा आणि विजयलक्ष्मी मोबाईल शॉपला भेट द्या.
अं, हे आमचे फर्स्ट कस्टमर आहेत.
विजयलक्ष्मी मोबाईल शॉपमध्ये बजाज फायनान्सच्या सहकार्याने विजयलक्ष्मी मोबाईल शॉपमध्ये उधारी जोरात चालू आहे.
पॅन कार्ड आहे.
घेऊन या आधार आणि घेऊन जा उधार. विजयलक्ष्मी मोबाईल शॉपमध्ये बजाज फायनान्सच्या सहकार्याने आपल्याला हवा तो स्मार्टफोन खरेदी करा, तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये आणि झिरो टक्के व्याजदरावर.
हॅलो, ब्राईटनेस वाढे, दिसणार नाही याच्यात. हॅलो,
कंटाळा आलाय ना? तर मग आता चिंता सोडा.
हा.
तुम्ही विजयलक्ष्मी मोबाईल शॉपमध्ये या, तुमचा जुना फोर जी मोबाईल घेऊन या आणि नवीन फाईव्ह जी मोबाईल घेऊन जा.
इथे खुर्ची ठेवायला पाहिजे होती.
कसं होईल
कस्टमर बसतात.
आता विचार.
आता आम्ही जेवायला आलो. जेवायला
जेवायला? म्हणजे एवढे कस्टमर होते आणि डिओ वगैरे काढायचे होते.
आमचे सर ट्रीट देत आहेत. भूक लागली भयंकर.
लॉगिन्स केले आम्ही चांगल्या प्रकारे. फक्त एक एवढ वेळ लागला थोडा, म्हणजे नेटवर्क इश्यू होता त्यामुळे.
बाकी आम्ही मस्त गेलो.
आणि जाम भूक लागली आहे आता आम्हाला. तर अमित सर अमित सर आमची ट्रीट देतले आता.
आता आम्हाला ट्रीट देत आहे. आज का खाना अमित सर.
धुवायला चल.
बापरे, इकडे आहे.
काय काय बघ, हयसून बघ, ह्या बघ, शाकाहारी थाळी, चिकन थाळी,
त्याला करू प्रॉन्स.
हम्म. मी नॉनव्हेज खात नसल्यामुळे मी व्हेज थाली ऑर्डर केली आहे आणि त्या तिघांनी पण अ, सुरमई थाली ऑर्डर केली आहे. आणि आता जोराची भूक लागली आहे, आता जेवतो आम्ही. आता वाजले चार आणि मी थोडी झोपलेली, माझं डोकं दुखत होतं, तर आता मी पुन्हा आता कामाला लागते माझ्या.
भव्य लोन महोत्सव. तर मित्रांनो, बजाज फायनान्सवर मोबाईल खरेदी करा आणि मिळवा एका खरेदीवर आहे एकवीस डिसेंबर आणि बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
आता संध्याकाळ झाली तर कस्टमर हळूहळू येत आहेत, गर्दी वाढते आहे आणि इन्क्वायरी पण चालू आहे मोबाईलबद्दल, फायनान्सबद्दल सुद्धा.
बंधूंनो, बजाज फायनान्सवर आपण मोबाईल खरेदी केल्यानंतर आपल्याला त्यासोबत free gift, zero down payment, discount आहेत की नाही बंपर ऑफर? चला तर मग घाई करा आणि विजयलक्ष्मी मोबाईल शॉपला भेट द्या.
अरे ते नेट चालायला नको. पॅन कार्ड आहे.
राहू दे, पॅन कार्ड नको टाकू.
विजयलक्ष्मी मोबाईल शॉपमध्ये बजाज फायनान्सच्या
लिमिट आहे ना.
आज तर पॅन
सहकार्याने आकर्षक भेटवस्तू
गणेशपेक्षा चांगली
नेट
मिळवण्याची ही सुवर्ण
क्वालिटी.
चलाक नको रे.
संधी आहे.
चालू आहे नेट तुझं, तुझं जॉईन कर.
काय तर
काय म्हणताय?
तू बघ, टाकून बघायला सांगितलं त्याने.
खिशात पैसे नाहीत आणि मोबाईल तर
तुझा
प्रोफेशनल.
घ्यायचा आहे.
पाचटा म्हणतो ना, मग तुझा
अहो, मग चिंता कसली करताय?
आता तुझा घेणार.
भैरवी.
विजयलक्ष्मी मोबाईल शॉप एकवीस डिसेंबर आणि बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि कस्टमर अजून येत आहेत.
बंधूंनो, बजाज फायनान्सवर आपण मोबाईल खरेदी केल्यानंतर आपल्याला त्यासोबत free gift, zero down payment, buyback early sixty percent, credit कार्डवर मिळवा चक्क दहा टक्के डिस्काउंट आहेत की नाही बंपर ऑफर?
हे आमचे सर आहेत आणि हे हे आमचा don, बजाजचा बजाजचा डॉन.
चला तर मग घाई करा आणि विजयलक्ष्मी मोबाईल शॉपला भेट द्या.
Good morning. तर आज आहे लोण मेळाव्याचा दुसरा दिवस. मी मामाकडेच राहायला होती पाट या गावात, पण मला रात्री संध्याकाळी शूट करायला भेटलं नाही, खूप काम होतं, गर्दी पण होती लोकांची. तर आजीने मला दिले आज चहा आणि पोळ्या दिल्या आहेत नाश्त्याला. तर आता मी मस्त गरमागरम खाणार आहे आणि तुम्ही सिनारिओ बघू शकता किती छान आहे. पोरीला न्यायला आले तिच्या घरी, कारण मी आज पाटातच राह काल पाटातच राहायला होते मामाकडे, कारण लेट लेट पण झालेला, त्यामुळे मी ठरवूनच आलेले की मामाकडे राहणार, कारण खूप दिवस आले नव्हते मामाकडे. तिचं आणि माझ्या मामाचं घर जस्ट पाच मिनटाच्या अंतरावर आहे आणि त्यामुळे आता ती नाश्ता करते तिथे, येईल ती आता पाच मिनिटात, तर आपण भेटू. आता आम्हाला मापणला जायचं आहे, आज दुसरा दिवस आहे. तर आज पण खूप, कारण काल खूप इन्क्वायरी झालेल्या फोनबद्दल, लोनबद्दल, बजाज फायनान्स लोन म्हणजे काय डॉक्युमेंट्स लागतील त्याबद्दल पण. तर आज आज रविवारचं मापणचा बाजार आहे, त्यामुळे गर्दी असणार, त्यामुळे मॅड कसं जा, मोबाईल शिवाय कसं राहशील? <laughs> ती रिक्षा घेऊन जाऊया. आ तू चालय, थांब, बसा नको, पकडा. गुड मॉर्निंग कर.
Good morning.
बाटली घ्या.
रुको, मैं बैठी थी हूँ. चलो, येस, let's go.
बसला.
असंच होतं माझ्याकडे. मग आजच्या वेळी पण मी मोबाईल विसरले.
साडी.
करू पण.
आता लोकेशनला आम्ही पोहोचत आहोत आणि दहा वाजले आहेत आणि लोक कस्टमरची गर्दी तुम्ही बघू शकता चालू झालेली आहे.
वापरणार कंटाळा आलाय ना? तर मग आता चिंता सोडा, तुम्ही विजयलक्ष्मी मोबाईल शॉप मध्ये या, तुमच्या जुना
जमलं डिओ करून.
चैताली चेक कर.
फोर जी मोबाईल घेऊन या आणि नवीन फाईव्ह जी मोबाईल घेऊन जा.
कोणचा चेक कर गो.
आता विचार कसला करताय? बेस्ट डील साठी आजच संपर्क करा विजयलक्ष्मी मोबाईल शॉप,
तो
नंबर सांगता
म्हापण बाजारपेठ, प्रोप्रायटर
दमलो आम्ही, भूक
तरी अजून
इंद्रेश
लागलेली आहे.
ब्लॉगिंग येते.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा डबल झिरो झिरो सहा अठ्ठ्याहत्तर.
टोटल दहा डिओ काढले बजाज फायनान्सचे आणि आता जमलोय. कंटिन्युअस उभं होतो.
आम्ही जेवायला चाललोय.
आपल्या म्हापण शहरामध्ये प्रथमच लाडका ग्राहक योजना.
आम्ही या माऊली हॉटेलमध्ये जेवायला जाणार आहोत.
धडाडे कार्य करते.
काय म्हणताय? लाडका ग्राहक योजना म्हणजे काय?
खूप भूक लागली आहे.
अहो, लाडका ग्राहक योजना म्हणजे ग्राहकांसाठी फायदाच फायदा.
कालपेक्षा आज जास्तच झालं असं वाटतंय आम्हाला.
आपल्या म्हापण शहरामध्ये.
आज मी आज मी अंडा खातले.
काय खाणार?
अंडा, अंड्याचं काहीतरी असेल तर बघ.
अंडा. ती बघ कुठनं आली. इथे हॉटेल आहे नाही तिथे.
बंद मग खंयसून जाऊया?
हे बघा, खूप
ओके, आहेत कोण कोण?
मस्त जेवण असतं इथे.
थांब जरा. चप्पल घालायला हवं ना. हात जाम भूक लागली, आपण अजून जेवण घेऊन नाही. वाजले किती गो? अडीच,
मला साडेतीनला जायचं.
साडेतीनला.
इथनं निघूया साडेचार चारला रिक्षा.
समीरला सांग सोडायला. मी परत जाऊन परत समीरला सांग.
हा, समीरला कस्टमर.
नाही तर काय काय काय
ही व्हेज आहे.
मी व्हेजिटेरियन.
आम्ही प्रॉन्स खाणार आहोत मस्त.
भैरवीन काय ऑर्डर केले? सुरमई प्रॉन्स.
प्रॉन्स.
मग दोघंही सेम सेम कशात घेतला
काल काल सुरमई खाल्ली. काल सुरमई खाल्ली.
मग आणि काहीतरी होता ना.
बांगडा बिंगडा नाही खाल्ला.
बांगडा नको, बांगडा दररोज खातो.
प्रॉन्स, चिकन असं आहे. कधी ऑर्डर येते?
भूक लागली जोरात. नाही तर घराकडे दीड वाजता,
दोन दीड दोनला
दीड वाजता काय एक वाजताच माका भूक लागते.
काय करणार?
माझं बाबा जेवण आलं व्हेज व्हेज.
अरे आमचं कधी येणार?
लाय टाका लाय टाका लाय टाका
व्हेजसाठी अजिबात नाही.
ना, असं प्रॉन्स खाते असं म्हणा. चाव म्याव चाव म्याव. हा
जेव जेव, थंड होईल.
मी जेव ना, तुमचं येऊन दे. जेवते. मुळ्याची भाजी, मटकीची भाजी, लोणचं, पापड, डाळ भात, आमटी कसली आहे? चणे
श्रीखंड, सोल आणि सलाड आहे, सलाड.
आणि श्रीखंड आणि सोलकढी. सॅलड झालं.
हे बघ.
हा प्रॉन्स लवर आहे बघा.
हे बघ, हे बघ.
प्रॉन्स. सर्वेश सर्वेश प्रॉन्स का प्रॉन्स. तर आता आम्ही जेवून आलो, आमचं जेवण झालंय आणि नि नितेश दादा आणि समीर वगैरे जेवायला गेले आहेत.
हे बघ सुशील ना,
जेवण कसं होतं गौरी?
एक नंबर. प्रॉन्स.
एकदम म्हणजे लाईटली जेवण वाटत होतं. मी तुम्हाला हॉटेल दाखवते, म्हणजे मापणच्या घरगुतीसारखं.
घरगुती जेवण, एकदम घरगुती.
हां, मापणचं मापणचं जे बाजारपेठ आहे तिथून तुम्ही म्हणजे जर कोचऱ्याला जायचं असेल तुम्हाला तर तो जर तुम्ही vengurlaवरून आलात तर तुम्हाला पहिला लेफ्ट भेटतो बाजारपेठमध्ये, आणि जर तुम्ही कुडाळ साईडने आलात तर पहिला राईट भेटतो, तर तो घ्यायचा आणि तिथेच लगेच पाच सहा सेकंद म्हणजे तुम्हाला दाखवत मी हॉटेल म्हणजे एक्झॅक्ट कुठे आहे ते.
हो तेच, हेच सुशी. ह्या कस्टमरला मी खूप मी केला कोटक बँकवाला. ए, हा स्कूटी नाही केलं याचा. कोचरा.
हे बाजारपेठ आहे म्हणजे म्हापण तिथं आहे आणि लगेच ही बिल्डिंग आहे, तिथेच माऊली हॉटेल म्हणून आहे हे.
वाय.
तर इथून आतमध्ये जावं लागतं हे आणि ग्राउंड फ्लोअरलाच आहे,
सारिका कोण?
तिथून ग्राउंड फ्लोअरला आहे आणि बाजूला आळवे बंधू त्याच्याच बाजूला आहे इथून आतमध्ये.
हा ते हा बोलले की काहीतरी.
तर कधी पण तुम्ही ह्या रोडला येत असाल तर इथे तुम्ही जाऊ शकता जेवायला, चांगलं जेवण असतं.
खूप मस्त जेवण आहे.
<laughs> लागतंय कशाला? हा तुम्हाला फेमस करते ना असे. इकडे बघा, बघा तरी. <laughs>